नमस्कार, Awaj News Network मी काजल आपणा सर्वांचं स्वागत करते. आता आपण आहोत कुणबी समाजोन्नती संघाच्या कार्यालयामध्ये. एकंदरीतच आपण बघू शकतो, आपल्या मागे बॅनर आहे. कुणबी समाजोन्नती संघाच्या वतीने वधूवर परिचय मेळाव्याचे आयोजन केलेले आहे. येत्या रविवारी म्हणजेच 14 जानेवारीला त्यांनी आयोजन केलेलं आहे आणि त्याचं ठिकाण आहे पिताश्री लॉन्स, आसनगाव येथे. आपल्यासोबत कुणबी समाजोन्नती संघाचे अध्यक्ष किशोर कुडव आहेत. आपण त्या संदर्भात त्यांच्याशी सर्व चर्चा जाणून घेऊया. काय सांगाल, एकंदरीतच कुणबी समाजोन्नती संघ वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळे कार्यक्रम आयोजित करत असते, उपक्रम राबवत असते. आता वधूवर परिचय मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे, त्याचा परिचय मेळावा तुम्ही घेणार आहात, काय सांगाल याबद्दल?
कुणबी समाजोन्नती संघ तालुका शहापूर या संघाची स्थापना 22/4/1956 साली झाली आणि त्याची नोंदणी 20/4/1989 रोजी झाली. गेल्या 65 वर्षापासून हा संघ अविरतपणे समाजातील ज्या अडचणी असतील त्या दूर करण्याचा प्रयत्न या संघामार्फत केला जातो. त्याच्यामध्ये विविध प्रकारचे उपक्रम आपण राबवले आहेत. त्यापैकीच हा एक वधूवर परिचय मेळावा आपण या ठिकाणी भरवतो. गेल्या 7 वर्षापासून हा उपक्रम या ठिकाणी आपण सुरू केलेला आहे. हल्लीच्या काळामध्ये विवाह जमणे हे मोठ्या अडचणीचा विषय झालेला आहे. बऱ्याच वेळेला विवाह जमण्यात अडचणी येतात, संपर्क कमी होत आहे. खेड्यावरती बरेचसे लोक शहरामध्ये राहायला गेले, त्याच्यामुळं परिसरातील संपर्क कमी झाला आणि त्याच्यामुळं विवाह जमवण्यामध्ये अनेक अडचणी येतात. त्या अडचणी दूर करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही हा या ठिकाणी प्लॅटफॉर्म उपलब्ध केलेला आहे, का जेणेकरून वरांची आणि वधूंची एकत्रित माहिती या ठिकाणी मिळेल आणि त्या माध्यमातून पालकांना आपल्या मुलांचे मुलींचे विवाह जमवणे सोयीचे होईल या दृष्टिकोनातून हा उपक्रम या ठिकाणी आपण सुरू केलेला आहे. आतापर्यंत यामध्ये जवळजवळ वधू आणि मिळून 1200 लोकांची नोंदणी झालेली आहे. गेल्या 6 वर्षामध्ये जवळजवळ 600 विवाह जुळले. कारण या प्लॅटफॉर्मवर ज्यावेळेला आम्ही हा मेळावा घेतो त्यावेळेला वधू वर आणि त्यांचे पालक त्या ठिकाणी येतात आणि त्यांच्या माध्यमातून वरांचा परिचय होतो, वधूंचा परिचय होतो. पालकांना प्रत्यक्ष मुलं आणि मुली त्या ठिकाणी पाहायला मिळतात आणि त्यानंतर मग त्यांना त्यांची विवाह जमणे सोयीचे होते. त्या दृष्टिकोनातून हा उपक्रम या ठिकाणी चांगल्या प्रमाणे आपण राबवण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे.
काय आवाहन कराल?
हां, मुद्दा असा आहे की बऱ्याच वेळेला हल्ली मुला आणि मुलींचे तसे पालकांच्या अपेक्षा अतिशय वाढलेल्या आहेत. आम्ही या ठिकाणी बघितलं की मुलांचे शिक्षण जास्त झालेलं आहे, कारण ते सिन्सिअर असतात. त्याच्यामुळे इथे जी नोंदणी झालेली आहे त्याच्यामध्ये ग्रॅज्युएट, पोस्ट ग्रॅज्युएट, मुली मोठ्या प्रमाणामध्ये आहेत. त्या प्रमाणामध्ये मुलांची संख्या कमी आहे, त्यांचं क्वालिफिकेशन त्या ठिकाणी कमी आहे, त्याच्यामुळं अडचणी या ठिकाणी निर्माण झालेल्या आम्हाला दिसून येतात. त्याचबरोबर मुलींची अपेक्षा अशी आहे की वेल सेटल असला पाहिजे. आता वेल सेटल त्यांना विचारलं तर ते म्हणतात गावी त्यांचा बंगला पाहिजे, शहरामध्ये त्यांचा फ्लॅट पाहिजे, त्यांचं गाडी पाहिजे, या सर्व गोष्टी त्यांना हव्या असतात. म्हणजे कष्ट करायला नको, रेडीमेड त्यांना हवं असतंय. आणि तशी परिस्थिती आता आपल्या समाजामध्ये नाही असं मला आढळून येत आहे. कारण आपण बघतो की आपण जर गावाचा विचार केला तर गावामध्ये 4-5 लोक असतात का ते आर्थिकदृष्ट्या संपन्न असतात, त्याच्यामुळे अशा परिस्थिती काय उपलब्ध या ठिकाणी होत नाही. त्याच्यामुळं पालकांना पण आम्ही विनंती करतो की तुम्ही विचार केला पाहिजे की आपली परिस्थिती कशी होतं, आपल्या कुठल्या परिस्थितीत आपण आलो आणि आपण अपेक्षा काय करतो. आणि त्यामुळे ह्या विवाह जुळण्यामध्ये आम्हाला अनेक अडचणी या ठिकाणी आलेल्या आहेत. दुसरा एक प्रश्न विचारला जातो, ज्यावेळेला पालकांना मी विचारतो त्यावेळेला तुमची अपेक्षा काय महत्त्वाची, तर एक म्हणजे विचित्र अशा प्रकारची विचारणा त्यांच्यामार्फत केली जाते की जर एखादा मुलगा असेल तर त्याला नणंद आहे का, नणंद असेल तर विवाहित आहे का, विवाहित असली तर चालेल पण अविवाहित असली तर नको, अशा प्रकारची पण विचारणा या ठिकाणी केली जाते. त्याच्यानंतर लग्न झाल्यानंतर तो मुलगा शहरात राहायला जाईल का, फ्लॅट घेईल का, अशा प्रकारची पण विचारणा त्या ठिकाणी केली जाते. वास्तविक अपेक्षा असते की ज्यावेळेला आईवडील मुलांचं संगोपन करतात त्यावेळी सुनेने आमची सेवा करावी अशी सर्वसाधारण प्रत्येकाची अपेक्षा असते, पण त्या अपेक्षेच्या विपरीत या ठिकाणी मागणी केली जाते आणि त्या माध्यमातून मग ती लग्न जुळत नाही. दुसरं आव्हान आम्ही या ठिकाणी असं करतो का हे जे किसन बाबा भेरे जे स्वातंत्र्य सैनिक आहेत, जे आता आमची नूतन इमारत आहे तिला पण त्यांचंच नाव देणार आहेत आणि त्यांनी ते स्वातंत्र्य सैनिक होते, स्वातंत्र्यासाठी ते लढले. त्याचबरोबर या समाजसंघाच्या 1956च्या कमिटीमध्ये ते संचालक होते आणि त्यांनी सामुदायिक विवाह पद्धती अंमलात आणली. म्हणजे 25-30 वर्षाचा जर कालावधी तुम्ही बघितला त्या कालावधीमध्ये अगदी 100-150 विवाह हे सामुदायिक पद्धतीने झाले. आणि त्यानंतर उत्तर कार्य जे विधी असतात मृत्यू झाल्यानंतर ते पण त्यांनी सीमित करण्याचा प्रयत्न केला. त्यांनी 3 दिवसामध्ये सगळे विधी पार पाडले आणि ती एक चांगल्या प्रकारची संकल्पना त्यांनी या समाजामध्ये राबवली. हल्लीच्या काळामध्ये आम्ही असं आवाहन करतो की त्यांनी तर 3 दिवसात केलं, तुम्ही 11 दिवसात करा, 13 दिवसात करा, परंतु त्या सर्व जे आपल्या अनिष्ट प्रथा आहे ते सीमित करण्याचा प्रयत्न करा. अशा प्रकारची आमची समाजाला या ठिकाणी आव्हान आम्ही या ठिकाणी करतो. त्याचबरोबर त्यांनी तर सामुदायिक पद्धतीने केले, आम्ही सामुदायिक पद्धतीने करणार असं म्हणणार नाही, पण ते कमीत कमी खर्चामध्ये करण्याचा प्रयत्न करा. एकच दिवसामध्ये तो विधी, लग्नाचा विधी करण्याचा प्रयत्न करा. साखरपुड्याचे कार्यक्रम सीमित करा, तेलांचे कार्यक्रम सीमित करा, का जेणेकरून आपल्या समाजावर आर्थिक भार येणार नाही त्या दृष्टिकोनातून तो प्रयत्न करावा. अशा प्रकारचं आव्हान या ठिकाणी या माध्यमातून करणं उचित होईल असं मला या ठिकाणी वाटतंय. तर समाज प्रबोधनाच्या दृष्टिकोनात हा जो उपक्रम सुरू केलेला आहे त्याच्यामध्ये पण आम्ही समाज बांधवांना विनंती करतो की लग्न जमल्यानंतर एकच दिवसामध्ये कार्यक्रम करा, तेलांचा कार्यक्रम बंद करा, कमीत कमी खर्च करा. आपण बघितलं की इतर जे समाज आहेत, मग सिंधी समाज असेल, जैन समाज असेल, गुजराती समाज असेल, यामध्ये अंत्यविधीचा कार्यक्रम 3 दिवसात संपवला जातो. त्या बाकीचे सगळे कार्यक्रम घरगुती स्वरूपामध्ये करतात, परंतु आपला जो बहुजन समाज आहे तो अवलंबन करू अशा प्रकारचं आपल्याला कळतंय. त्याच्यामुळे मी सर्व समाज बांधवांना विनंती करतो की विवाहाबरोबर जे काही अनिष्ट प्रती आहेत ते अनिष्ट प्रती दूर करण्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न केला तरच समाजामध्ये सुधारणा होईल. त्या दृष्टिकोनाचे समाज संघाचा अध्यक्ष या नात्याने मी या ठिकाणी तसे आवाहन करतो. त्याचबरोबर आमच्या समाज संघाचे कार्यकारिणी मंडळाचे 51 सदस्य, विश्वस्त मंडळाचे 11 सदस्य, सर्व पदाधिकारी एकत्र मिळून या ठिकाणी आम्ही काम करतो आणि त्या माध्यमातून समाजजागृती करण्याचा आमचा प्रयत्न असतो. ज्यावेळी उत्तर कार्य असतं त्या उत्तर कार्यामध्ये आमचे सर्व प्रतिनिधी जातात, समाजाला आवाहन करतात की या ज्या प्रथा आहेत अनिष्ट प्रथा चालण्याचा वेळोवेळी प्रयत्न करायचा, असं आवाहन या ठिकाणी आम्ही करण्याचा प्रयत्न करतो.